खऱ्या अर्थाने जगाला सर्वात मोठी लोकशाहीची भेट दिली आणि संविधानची रचना केली, ते संविधानचे रचनाकार आणि आपल्या सगळ्यांचेच आदर्श या देशाचे भारतरत्न महामानव आदरणीय बाबासाहेबजी आंबेडकर यांचा अडुसष्टावा महापर्व परिनिर्वाण दिन. या दिनाच्या निमित्ताने खरं म्हणजे त्यांची त्यांना अभिवादन करत असताना त्यांनी जगासाठी आणि आपल्या सगळ्यांच्यासाठी ते अतिशय महंत कार्य केलं आणि एक दिशा आपल्या सर्वांना दिली. त्यांनी जे कार्य आपल्या सगळ्यांना आणि एक ध्येय आपल्या सगळ्यांना घालून दिलं, ते ध्येयावरती चालण्याचा प्रयत्न तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी केला पाहिजे. आज या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आदरणीय विष्णुदादा असतील, आदरणीय सुनील तात्या दिवार या ठिकाणी आहेत, आदरणीय घोरपडे गुरुजी आहेत, आदरणीय कैलासराव दिवार आहेत, आदरणीय भाऊ या ठिकाणी आहेत, ओबीसी सेलचे अध्यक्ष संजयरावजी टिळेकर या ठिकाणी आहेत, आदरणीय त्या ठिकाणी बळीराम भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, गजरे सर आहेत, जगताप सर आहेत, इतर सर्व पत्रकार बंधू अनेक आहेत, सगळीच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज खरं म्हणजे दादांनी विषय मगाशी जेजुरीच्या पुतळ्याचा त्या ठिकाणी काढला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सासवड एवढाच जुना पुतळा त्या ठिकाणी जेजुरीला त्या ठिकाणी सर्व मंडळींनी एकत्रितपणे बसवलेला होता. अनावधानाने म्हणा किंवा जाणीवपूर्वक म्हणा त्या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून तो पुतळा अचानकपणे एका पहाटे काढला गेला आणि त्याचा सविस्तर ठराव आपण दादा त्यावेळेस केलेला आहे. त्याची रचना करतानाही पुतळ्याची आपण देशामध्ये काही ठिकाणी असणारे वेगवेगळे पुतळे आहेत, त्या पुतळ्यांचा सगळ्यांचा एकत्र संमिश्र करून संसद भवन असेल किंवा भारतरत्न जो पुरस्कार त्या ठिकाणी आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी मिळाला, त्या भारतरत्न पुरस्काराची प्रतिकृती, अशोक स्तंभाची प्रतिकृती आणि खऱ्या अर्थाने या देशामध्ये जे संविधानवरती आज लोकशाही टिकून आहे आणि तुम्ही आम्ही सगळेजण टिकून आहात, त्या संविधानची प्रत अशा सगळ्या संयुक्तिक करून अतिशय सुंदर अशी आखणी रेखाटणी त्याची केलेली आहे. आणि आपण दीड महिन्यापूर्वीच त्याचं भूमिपूजन त्या ठिकाणी केलेलं होतं, त्याचा ठराव झालेला आहे. निधीच्या बाबतीमध्ये जी कमतरता आहे आपण त्याच्याबाबत निश्चितपणे मी आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहे, फॉलोअप करू. जर निधी नाही सरकार देऊ शकलं तर आपण लोकसहभागातनं करू, परंतु ती जागा आपली त्या ठिकाणी ठरावाच्या माध्यमातून फायनल आहे. तो पुतळा त्या ठिकाणी करायचा आहे, ती वास्तू त्या ठिकाणी उभी करायची आहे, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी निश्चितपणे होतील याची खात्री मी आपल्या सगळ्यांना देतो. आणि लोकसहभागातून सुद्धा आपण ते काम करू शकतो, परंतु मला नाही वाटत की सरकार त्याच्यासाठी नाही म्हणेल.
कारण शेवटी ते सरकारच्या माध्यमातून हटवलं गेलं होतं, त्यामुळे त्याला कुठल्याही परिस्थितीत सरकारने आणि ते सगळ्या गोष्टी आपण रेकॉर्डवरती आणलेल्या आहेत, त्यामुळे त्याला कुठलीही अडचण शक्यतो येणार नाही. आणि मलाही वाटतं की आपल्याला कुणालाच त्याच्यामध्ये राजकारण न करता आपल्याला आपली ते जे आपल्या सगळ्यांचं एक आदर्श भव्य दिव्य असं त्यांचं स्मारक सासवडप्रमाणे त्या ठिकाणी झालं पाहिजे, हीच भावना आपल्या सगळ्यांची त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यासाठी आपण निश्चितपणे कार्य करू, हेच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. खरं म्हणजे आज जगातल्या एकशे चव्वेचाळीस देशांमध्ये ज्यांना एक नेतृत्व, एक चांगला विचार म्हणून मानलं जातं, ते आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण निर्वाणाच्या निमित्ताने आपण उपस्थित आहोत. मी त्यांच्या स्मृतीला अभिवादन या ठिकाणी करतो आणि एक निश्चितपणे सर्व आंबेडकरवादी सर्वच माझ्या समाजातल्या बांधवांना एक निश्चितपणे खात्री देतो की त्यांनी दिलेले आचार विचार, त्यांनी दिलेली खऱ्या अर्थाने समाजाला संविधानची भेट ह्या सगळ्यांच्या आचरणात आणण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे भविष्य काळामध्ये करू. त्यांनी दिलेले विचार जे आहेत की सर प्रत्येकाने शिक्षणाच्या माध्यमातून सक्षम झालं पाहिजे, सक्षमपणे स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे आणि अन्यायाच्या विरुद्ध संघर्ष केला पाहिजे. हे आचार विचारात आपण सगळेजण अंगीकारू, हीच खरी श्रद्धांजली आज या महामानवाला त्या ठिकाणी असणार आहे. मी पुन्हा एकदा त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.